आणि ज्यावेळेस मग आमचे विद्यार्थी गेल्यानंतर मदनदादांनी सांगितलं की बरं झालं तुम्ही आला, हा बंधारा तुम्ही सुरुवात जर करून दिली तर आम्हाला शासन लगेच पुढचं अनुदान मंजूर करणार आहे. त्याप्रमाणे आम्ही ते काम केलं आणि लगेचच आमचं काम झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये त्यांना अनुदान आलं आणि तो बंधारा पूर्ण झाला. म्हणजे अशा या सगळ्या गोष्टी सामाजिक हितासाठी या एन एस एसच्या विद्यार्थ्यांमार्फत केला जातो. आणि तुम्ही आता सगळे सांगितलं की आम्ही पण हे काम केलेलं आहे, म्हणजे जाधव सर पण म्हटले मी पण एन एस एसमध्ये होतो, लोंढे साहेब पण म्हणले मी पण एन एस एसला तिकडं दसूर पाटीलला काम केलेलं आहे. म्हणजे इथं जे आपल्याला का-, प्रमुख पाहुणे मिळाले ते सुद्धा एन एस एसचे घटक आहेत, एन एस एसचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा मी जास्त वेळ घेणार नाही आहे. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे गावामध्ये स्वच्छता करणे, त्यानंतर वनराई बंधारा जो आहे तो बंधाऱ्याचं पण काम करायचं आहे, त्यानंतर खंडोबाचं मंदिर, लक्ष्मी देवीचं मंदिर परिसर हा सगळा परिसर आपण चांगल्या प्रकारचा स्वच्छ करायचा आहे की जेणेकरून तिथं जाणाऱ्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की आता आपण या ठिकाणी घाण न करता तो तसाच स्वच्छ कसा.